की आपल्यावरती कुणीतरी करणी केली, माझं खूप चांगला संसार चालला होता, आता ह्या देवाला जा, त्या देवाला जा, नवस कर, अमकं कर, तमकं कर. तुमच्या घरामध्ये तुम्ही चुकीची निर्माण केलेली जी वास्तू आहे. नमस्कार, मी आपला vastutadnya bharat mohite. माझ्याकडे अनेक अशा केसेस येतात किंवा मला फोनवरून लोक विचारत असतात, मेसेजद्वारे विचारत असतात की आमच्यावर कुणीतरी जादू केले, लोक आमच्यावरती कुणीतरी करणी केले, आमचं खूप चांगलं होतं, आता आमच्या जीवनामध्ये खूप संकट यायला लागले, आमचं कुणाला बघवत नाहीये. अरे हो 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 थांबा, याचा अर्थ तुम्ही बोलत बोलताय की तुमची श्रद्धा नाही तर ही तुमची अंधश्रद्धा आहे. जर एखाद्या व्यक्तीबद्दल आपण डाऊट घेताय किंवा त्याच्यावरती संशय घेताय, तो एवढा मोठा भला आहे जो तुमचं वाईट करू शकतो? जो स्वतःचं चांगलं करू शकत नाही तो तुमचं वाईट काय करणार आहे? परंतु तुमच्या घरामध्ये तुम्ही चुकीची निर्माण केलेली जी वास्तू आहे हीच वास्तू तुमच्या जीवनामध्ये इफेक्ट देत आहे किंवा तुम्हाला त्रास देत आहे हे तुम्हाला कळत नाही. ती वास्तू तुमच्यावर बोलते, परंतु त्रास माझ्या पायाला आहे, परंतु वेदना दुसऱ्याची होते. हा समज आपला, मी तो समज आता आपल्या समोर मांडत आहे, दूर करत आहे. आपल्या घराचा जर नैऋत्य दिशेचा दरवाजा असेल तर नक्कीच आपल्याला असं वाटेल की आपल्यावरती कुणीतरी करणी केली, माझं खूप चांगला संसार चालला होता आता. आणि अशा लोकांना आहे ना जास्त अंधश्रद्धा, बाबा बुवा भटजी, ह्या देवाला जा, त्या देवाला जा, नवस कर, अमकं कर, तमकं कर, काही करण्याची गरज नाहीये. तुमच्या मनामध्ये निर्माण झालेली भ्रांती आहे. अहो, जो आमचा नैऋत्य दिशेचा दरवाजा निर्माण तुम्ही तुमच्या घरामध्ये केलेला आहे हा सर्वात तुमचा घात करत आहे. हा आरोग्याच्या समस्या तुम्हाला देत आहे. हा दरवाजा तुम्हाला आर्थिक स्थिती तुमची खराब करत आहे, तुमच्या एकमेकामध्ये मतभेद निर्माण करत आहे, तुमच्यावरती दिवसेंदिवस संकट आणत आहे. कारण की हा दरवाजा राक्षस वृत्तीचा आहे. हा दरवाजा या ठिकाणी असलेली जी देवता आहे किंवा या ठिकाणची वृत्ती आहे किंवा या ठिकाणचं जे तत्व आहे, या ठिकाणची जी ऍक्टिव्हिटी आहे, निगेटिव्ह ऍक्टिव्हिटी आहे, त्यामुळे तुमच्या जीवनावरती निगेटिव्ह असर निर्माण होत आहे. यासाठी तुम्हाला स्वतःला सावध होणं गरजेचं आहे. हा दरवाजा ज्या वेळेला तुम्ही घर निर्माण केलं त्या दिवसापासून पाच वर्ष आपल्या जीवनामध्ये खूप आनंद